नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RoyalInfo या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आशा करतो की आपण सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी अगदी जोमात करत आहात. जसे की काही दिवसापूर्वी आम्ही व्हिडिओ केला होता R P F railway protection फोर्समध्ये पण ओपनिंग आली होती. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या पोलीस भरतीसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. तर मित्रांनो, त्याचबरोबर आज एक नवीन जाहिरातची माहिती आम्ही देणार आहोत. इंडिया पोस्ट पेमेंट बँकेत सत्तेचाळीस जागासाठी जी भरती आली आहे त्याची सविस्तर माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर आमच्या नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण अशाच नवनवीन जॉब अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, यामध्ये आपण आज पाहणार आहोत की जी सत्तेचाळीस जागा आहेत त्या ऑल इंडियामध्ये तुम्हाला कुठेही तुमच्या ज्या परीक्षा असतील त्यानुसार सिलेक्शन होऊ शकतं. जे लोक सरकारी नोकरी शोधत आहेत त्यांच्यासाठी ही चांगलीच न्यूज आहे. ऑलरेडीच तुम्ही जर तयारी करत असाल इतर स्पर्धा परीक्षा तर त्या अभ्यासाचा तुम्ही इथे पण वापर करू शकता. जर आपण भरतीविषयी जर पाहिलं तर अर्ज करण्याची शेवटची तारीख यामध्ये पाच एप्रिल दोन हजार चोवीस आहे. तर इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपल्या इंडियन पोस्टची जी वेबसाईट आहे I P P online dot कॉमच्या वेबसाईटला व्हिजिट करून लवकरात लवकर आपल्याला हे सर्व काही करायचं आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण जर बघितलं तर एकूण जागा ह्या सत्तेचाळीस फोर्टी सेवन जागा आहेत आणि यामध्ये पदाचे जे नाव आहे ते एक्झिक्युटिव्ह म्हणून आहे. जर आपण पदांचा तपशीलवार माहिती बघितली तर ओपनमध्ये एकवीस, ई डब्ल्यू एसला चार, ओ बी सीला बारा, एस सीला सात, एस टीला तीन अशा टोटल फोर्टी सेवन जागा देण्यात आलेल्या आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर कोणत्या प शैक्षणिक पात्रता लागणार आहे ते बघितलं तर कोणत्याही शाखेतील पदवी यासाठी शैक्षणिक पात्रता आहे. म्हणजेच आपण बी ए केला असेल, बी कॉम केला असेल, B S C, B C A, B C S तर आपण किंवा बी बी ए तरीसुद्धा आपण ह्यासाठी अप्लाय करू शकता. त्यामुळे कोणत्याही शाखेतील पदव्युत्तर आपल्याला या असेल पदवी पदव्युत्तर अभ्यासक्रम पूर्ण केला असेल तर आपण यासाठी अप्लाय करू शकता. मित्रांनो, यामध्ये जर आपण विचार केला तर वयाची अट जी देण्यात आली आहे ते एक मार्च दोन हजार चोवीस रोजी एकतीस सॉरी एकवीस ते पस्तीस वर्ष वय असणारे उमेदवार यासाठी अप्लाय करू शकतात. वयामध्ये जर आपण बघितलं नेहमीप्रमाणे एस सी एस टींना पाच वर्षे, ओ बी सींना तीन वर्षे सूट देण्यात आली आहे. आता अप्लाय करत असताना जर फीचा विचार केला तर आपण जनरल कॅटेगरी किंवा ओ बी सीसाठी सातशे पन्नास रुपये फी आहे, तर एस सी एस टी आणि P W S P W D करता एकशे पन्नास रुपये फी ठेवण्यात आली आहे. आता नोंदणी करायसाठी आपण आमच्या वेबसाईटला व्हिजिट करून इथे अप्लाय करू शकता किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आत्ताच अप्लाय करू शकता. अधिकृत वेबसाईट पाहण्यासाठी आपण इथं पण जाऊन अधिकृत वेबसाईट पाहू शकता. तर मित्रांनो, अधिकृत वेबसाईटवर जाऊन जाहिरात डाउनलोड करा आणि त्याप्रमाणे किंवा नोंदणी करत असताना पहिल्यांदा जाहिरात डाउनलोड करा आणि त्याचा पूर्ण वाचून नंतरच कोणत्या गोष्टीची तरतूद करायची किंवा अप्लाय करताना काय काळजी घ्यायची याची सविस्तर माहिती पहा आणि त्यानंतरच अप्लाय करायला सुरुवात करा. तर मित्रांनो, सर पुन्हा एकदा सांगतो, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख पाच एप्रिल दोन हजार चोवीस आहे. तर यासाठी जी आपल्या लक्षात ठेवायचं आहे, पाच एप्रिलच्या अगोदर अप्लाय करायचं आहे. त्याचबरोबर इंडिया पोस्ट पेमेंट बँकेकडून लाभव लाभवली जाणारी भक्ती भरती हे एक्झिक्युटिव्ह पदासाठी आहे आणि यामध्ये सातशे रुपये फी भरून आपल्याला अप्लाय करायचं आहे. त्याचबरोबर सर मित्रांनो, एक महत्त्वाची माहिती म्हणजे ही केंद्र शासनाच्या अंदर इंडियन पेमेंट पोस्ट काम करत असतं. तर बरोबर मित्रांनो, हे ते अप्लाय करत असताना आपल्याला फक्त मुलाखतीच होणार आहे. यामध्ये कोणत्याही लेखी कोणत्याही प्रकारची लेखी किंवा अन्य कोणत्याही प्रकारची परीक्षा नाही. फक्त आपल्या मुलाखतीच्या माध्यमातूनच आपली निवड होणार आहे. म्हणजे मुलाखतीच्या मार्कानुसारच आपण जाहीर त्यांनी यादी जाहीर केली जाईल आणि त्या यादीनुसार आपल्याला पुढील प्रक्रियेसाठी बोलवलं जाईल. आपण अधिक माहितीसाठी इंडिया पेमेंट पोस्टच्या वेबसाईटवर जाऊन आपल्या एकदा मुलाखत झाल्यानंतर आपले गुण किंवा मार्क किंवा इतर बाबींची माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या अंतर्गत काम करण्यासाठी एक सोपी पद्धत किंवा सर्वात स्वस्त असं आपण म्हणू शकतो की अप्लाय करायची आपल्याला ही जाहिरात आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर अप्लाय करा आणि त्याचबरोबर इतर स्पर्धा परीक्षेसाठी अप्लाय करत राहा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला इंडियन पेमेंट पोस्टमध्ये सत्तेचाळीस जागासाठी जी भरती आहे त्याची सविस्तर अशी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आपणास आवडला चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत टेक केअर, स्टडी करत राहा. Have good day.